કેમ છો ગુજરાત? મજામાં? હે થઈ ગયું નાસ્તા વાસ્તા થઈ ગયો, ઢોકળા ને ફાફડા ખતમ થઈ ગયું.
ढोकळा आणि फाफडाची चर्चा आता बंद, आता फक्त वडापावची चर्चा. काल मुंबई इंडियन्सने जीटीचा ढोकळा मिसळीत बुडवून वडा टाकून पावासोबत खाल्लेला आहे, thanks to Johnny. काल मुंबईने ज्या पद्धतीने गुजरातची, आम्ही जॉनी बद्दल काय वाटतं तुला?
जॉनी?
काल बेअरस्टोने यांना दाखवलंय की जगात अजून एक जॉनी आहे, पण काम त्याने तेच केलेलं आहे जे लेजंड जॉनीने लोकांच्या घरात जाऊन केलं, ते काल जॉनीने भर मैदानात गुजरातच्या बॉलर सोबत केलेलं आहे. तर कशी वाटली तुला काल जॉनीची बॅटिंग?
नाही, Jonny Bairstow भाई खूप कमाल खेळलाय काल. त्याने बावीस बॉल सत्तेचाळीस मारलेत आणि त्याच्यामुळे जो काही मुंबईला एक बेस मिळायला हवा होता तो खूप कमाल कमालीचा मिळाला.
हम्म
आणि आपण आदल्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलो पण की भाई मुंबई जर ही मॅच हरेल किंवा जिंकेल तर ती ओपनिंग स्टँडमुळेच असणार आहे. जे काही रोहित शर्मा बरोबर ते ओपनिंग पार्टनरशिप टाकेल बेअरस्टो, त्याच्यामुळे रिझल्टवर परिणाम होणार आहे आणि तेच झालं कालच्या मॅचला.
ऑनेस्टली मला असं वाटतं की एकतर I P L मध्ये त्याला यावर्षी का पिक केलं नाही याचं काही मला कारण कळलं नाही. म्हणजे तो थोडाफार इंटरनॅशनली जरा इंटरनॅशनल मध्ये जरा ऑफ गेला होता तो, पण त्याने लास्ट इयर पण जे I P L मध्ये केलं होतं त्याने दोनशे चौसष्ट रन पंजाबने चेस केले होते thanks to Johnny. जॉनीची बॅटिंग, त्याने कितीतरी शंभरच्या वर रन्स मारले होते खरंय.
तिथे सुद्धा जॉनीने मारलेली.
आणि जॉनीच्या व्हिडिओज बघून <laughs> मजा आली होती बॅटिंगच्या. तर ते म्हणा किंवा त्याने इव्हन एस आर एच मध्ये पण काय काय इनिंग जाम ग्रेट केलेले आहेत. सो तो खूप भारी, म्हणजे खूप पॉझिटिव्ह बॅट्समन आहे तो. म्हणजे तेच येते की एकतर खेळला तर ते चला तर चला तो रात तक नहीं तो शाम तक वैसा वाला है वो, पर बहुत मस्त खेळतो खूप तो.
ते वेगळे, चला तो चांद तक नाही तो रात तक असे ते.
अच्छा जे काय असेल ते. सो मला ऑनेस्टली वाटतं की काल जॉनीचं इन्क्लुजन खूप भारी मिळालेलं आपल्याला. सिमिलरली
आणि आणि त्याचा ते तसा खेळलाच पाहिजे. पाच करोड रुपये दिले त्याला तीन मॅच साठी फक्त, <laughs> सो तेवढा तो खेळलाच पाहिजे होता चांगला.
खरं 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 महाग महाग होत ह्या जॉनी ह्या जॉनीला व्हिडिओचे पैसे जास्त मिळतात बॅटिंगच्या.
हा. आणि रोहित शर्मा बद्दल काय वाटतं? रोहित शर्माचा स्टार्ट खूप रस्टी झाला होता आणि तो ऑलमोस्ट अकरा बॉल चौदा वर वगैरे खेळत होता सुरुवातीला, पण नंतर Jonny Bairstow गेल्यानंतर ते ज्याने जे काय पिक केलं त्याने, सो खूप कमालीचा खेळ.
हम्म हम्म हम्म
स्वीप शॉट्स भाई, काल त्याने ती हा साई किशोरला सिक्स मारला, त्याच ओव्हरमध्ये पुन्हा स्वीप मारला, तो फोर मारला, हा तो फोर गेला.
हम्म काल त्याने साई किशोरला जो एक स्वीप शॉट मारला होता, सिक्स जो गेला होता, फोर मारला, तो फोर गेला.
आणि अजून एक त्याने स्वीप शॉटला सिक्स मारला. सो स्वीप शॉटवर जो काही त्याने कॉन्फिडन्स दाखवला तो खूप कमालीचा होता.
आणि रोहितचा म्हणजे आता पुन्हा तेच, मी रोहितचा फॅन असल्यामुळे पण असेल, पण रोहित शर्माचे स्पिन स्पिनर्सना स्वीप करणं किंवा अटॅक करणं जाम भारी आहे. मग इव्हन ती इंग्लंडची टेस्ट सिरीज सगळ्यांना लक्षात आहे, मोईन अलीला वगैरे त्याने जे फ्रंट फुटला धपाधप तो स्वीप मारत होता, एक वन सिक्स्टी वन त्याने केले होते.
हम्म.
सो रोहितचा जो स्पिन अगेन्स्ट हा जो गेम आहे, अटॅकिंग गेम आहे, तो जाम भारीच आहे पहिल्यापासून. पण काल मला असं वाटलं की जे युजली मुंबईबद्दल लोक बोलतात की अंबानीने विकत घेतले प्लेयर्स वगैरे, तर काल मला वाटलं अंबानींची गरज नाही पडली, रोहितची एकट्याची पर्स पुरेशी पडली आहे. काल त्याच्यात दोन कॅचेस ड्रॉप झालेले आणि दोन, एक तर दोन्ही सिम्पल होत्या.
पण पण मुंबईचा एवढा मोठा स्कोर होण्यामागे हेच मेन कारण आहे की ओव्हरऑल मुंबईने तीन ते चार कॅच, ओव्हरऑल जीटीने तीन ते चार कॅचेस ड्रॉप केले, त्यातल्या दोन तर कुशल मेंडिसनेच केलं.
हम्म गुजरातची फिल्डिंग,
ठीक
इव्हन बेअरस्टोची पण I guess एक कॅच ड्रॉप झाली होती, मला कारण कमेंटेटर्स बोलले म्हणते की पहिल्याच पॉवर प्ले मध्ये पाच ते सहा कॅच ड्रॉप झालेत ज्या गुजरातनेच केलेल्या आहेत.
अच्छा, नाही मी बघितलं तर तीन ते चार होता की एक गो- आपलं कोइटसेने,
आकाश चोपडा बोलला होता. एक रोहितची गोडजेने टाकली, एक मेंडिसने टाकली, एक सूर्याची मेंडिसने टाकली.
हा सूर्याची मेंढीने टाकली. हा, आणि नाही बेअरस्टोची ती वाली कॅच होती, साई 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 सुदर्शनने हात टाकला आणि ती कॅच कोणीतरी दुसऱ्याने पकडली पॉइंटला.
हा हा ती कॅच मस्त होती, ती गोडजेनेच पकडली.
हा हा येस,
तर हा काल एकंदर गुजरात थोडी फिल्डिंगमध्ये खूप रस्टी होती, त्यांची बॉलिंग आउट ऑफ फॉर्म गेली कारण तेच बेअरस्टोने स्टार्टच जाम भारी केला होता. पण इव्हेंच्युअली नंतर हा रोहित शर्माच्या बॅटिंगबद्दल ते वाटतं की त्याने इनिंग काल तो असा उगाच फेकून नाही गेला विकेट, तो आउट ऑफ फॉर्म थोडा वाट आउट ऑफ टच जरा वाटत होता, पण त्याने ती बिल्ड ऑन केली.
हम्म बरोबर. नंतर त्याने सावरली स्वतःला आणि ऑब्व्हियसली तो एवढा मोठा प्लेअर आहे, त्याला माहिती आहे की कसं स्वतःला त्या फेजमधून बाहेर काढायचं आणि मोठ्या स्टेजवर मेन त्याने परफॉर्म केले काल.
हा
आणि त्याचे काल सात हजार रन्स पूर्ण झालेत मित्रांनो.
हम्म आणि तीनशे सिक्स झालेले आहेत.
सो को येस, तीनशे सिक्स झालेले आहेत आणि सात हजार रन्स पूर्ण झालेले आहेत. सात हजार रन्स करणारा तो कोहली नंतरचा पहिला इंडियन प्लेअर आहे.
खरं.
सो दोन Indian stalwarts on the top आहेत आणि होपफुली दोघं पण यावर्षी रिटायर नाही होणार. Let's hope for it.
तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये कळवा आम्हाला की पहिल्यांदा कोण रिटायर होईल, रोहित, कोहली की धोनी? असो
Hatred hatred pro max.
अरे असो.
हा, पुढे जाऊया. हार्दिक पांड्याने जे शेवट, हा म्हणजे सूर्याबद्दल थोडं बोलूया.
हम्म
सूर्या अगदीच म्हणजे आउट ऑफ टच वाटत होता काल. त्याने वीस बॉल तेहतीस रन मारले, पण तो जो काही रीच आउट करत होता बॉलसाठी स्वीट, हा खूप नाही बॉल लेट येत होता त्याकडे, तो खूप आधीच कमिट करत होता की मला हा शॉट मारायचा.
हम्म तो आधी खेळत होता तसं शॉट त्याचे जे ते. हम्म हम्म हम्म
तो आउट पण इव्हन तसाच झाला. त्याकडे बघतो.
नाही पण मे बी कदाचित त्यामुळे पण असेल की अगदी तो यायच्या आधीच एक शंभरच्या आसपास रन झाले होते, सो ते कमी आपण ते अँटिसिपेट करून की आता मारूनच खेळायचंय, सो त्यात पण कधी कधी होतं.
हो बरोबर, मारूनच बरोबर.
ॲजचं त्याच्या टचचं मला हे नाही वाटत आहे, पण ठीक आहे म्हणजे.
हा ते हम्म ओके.
पण मला वाटतं तू रोहित शर्मा बोलणं चांगलं वाटतं मला ऐकायला, जरा बरं वाटतंय. बोल बोल छान.
Rohit Sharma चांगलाच आहे. रोहित शर्मा अजून काय बोलायचं, रोहित शर्मा खूप कमाल खेळलाय. पन्नास किती बॉल मारलेत, पन्नास बॉल एक्क्याऐंशी रन त्याने मारलेत काल आणि खूप चांगल्या पद्धतीने मारलेत त्याने. आता पुन्हा रिपिटेटिव्ह होतंय, ऑडियन्सला बोर होईल यार.
अरे ठीक आहे चल सोड, पुढे जाऊया.
हा,
बरं, बॅटिंग नंतर फिल्डिंगच्या वेळेस
फिल्डिंग मला वाटतं रोहित शर्मा दहा ओव्हर खूप छान केली.
फिल्डिंगच्या वेळेस तो परत काय
फिल्डिंगच्या वेळी हार्दिक पांड्या त्याला सांगत असेल की भाई सांग जरा,
माझं मत आहे की क्रिकेटमध्ये जेव्हा कॅपिटलिझम आलंय, हे जे सगळं जे मार्केटिंग जे अख्खं गिमिक आलंय की इम्पॅक्ट प्लेअर हे सगळं, हे क्रिकेटचा नाश करताय. आणि त्यामुळे मला वाटतंय की खूप चुकीचं चाललंय जे काय चाललंय की एक प्लेअर बॅटिंग करून जातो, हे म्हणजे लहानपणी जसं करायचो, माझी बॅटिंग झाली की मी घरी निघून जाणार, हे तसं चाललंय. हे तो करत नाहीये, हा नियमाचा प्रॉब्लेम.
पण मग रोहित शर्मा चांगला नको जाऊस घरी.
माझं म्हणणं आहे की आयसीसीने, बीसीसीआयने ह्यावरती एक स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या, हा नियम बंद करा.
आयसीसी बीसीसी बीसीसीआयच आहे, आयसीसी नाहीये, आयसीसी नाहीये.
म्हणून तर दोघांना म्हटलं मी, दोन्ही एकच आहेत. हा दोन्ही बीसीसीआय दोनों एक ही है, क्या बोलता है वो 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 है वो वो है वैसा वाला है.
जाऊ दे, गेला पंच गेलाय.
तर जाऊ दे.
गंगाधरी शक्तिमान.
हा, गंगाधरी शक्तिमान, शक्तिमान गंगाधर आहे.
हा, खरं.
So BCCI I C C, I C C B C C I.
हा.
तर त्यांना माझं असं म्हणणं आहे की हा रूल बंद करून टाका. क्रिकेटसाठी खूप चुकीचं आहे, त्यासाठी खूप काय कारण आहेत, त्याआधी खूप क्रिकेटर्स बोलून पण झालेत.
ऑब्विसली तो यामध्ये इम्पॅक्ट प्लेअरच्या रूलमध्ये एक तर ऑलराऊंडर्सची खूप वाट लागते.
आणि हार्दिक पांड्या खूप बिहेव करायला लागतो, ते मला पटत नाही असं.
काय नाही नाही जेन्युअनली स्पीकिंग इम्पॅक्ट प्लेअरच्या रूलमध्ये रूलमुळे ऑलराऊंडर्सची खूप गांड लागते, कारण की त्यांचं काही असा मग त्यांच्या दोन्ही गोष्टींचा यूज झाला पाहिजे म्हणून ते लोक टीममध्ये आहेत.
हम्म.
पण जर तुम्ही त्यांना एकाच गोष्टीसाठी वापरत असाल आणि मग एक तुमचा प्रो बॉलर किंवा प्रो बॅट्समन येतोय त्यांच्या जागी खेळायला, सो मग ॲज सच त्यांची इलेव्हन मध्ये कुठे जागा बनते?
बरोबर, म्हणून मी पण क्रिकेटमध्ये ऑलराऊंडरच झालो. मला ते माझंच नुकसान आहे याच्या पुढे, बाकी काही नाही असं.
या- या- काय म्हणणं होतं मला कळलं नाही, प्लीज जरा एक्सप्लेन कर.
<laughs> नाही, माझं म्हणणं आहे की माझं म्हणणं आहे की माझ्यासारख्या ऑलराऊंडर सोबत चुकीचं होईल, बाकी काही नाही. म्हणजे तो बॅटिंग पण छान करतो, फिल्डिंग पण छान करतो, बॉलिंग पण छान करतो.
ह्याने आम्ही एक आम्ही एक टुर्नामेंट खेळत होतो, त्यामध्ये ह्याने सहा बॉलमध्ये हवे होते आम्हाला पंधरा रन, त्यापैकी ह्याने सात रन वाईड आणि नो मध्ये दिलेले.
जाऊ दे, हे लोकल टीएमपीएल बद्दल गप्पा मारतात, आपण इथे आयपीएल बद्दल बोलतोय, जागतिक.
ती मॅच जिंकलो आम्ही बॅट्समनच्या जीवावर त्यांच्या.
पण तरी दोन विकेट्स काढले मी, त्याचं क्रेडिट नाही. असो, हे तसंच आहे, क्रेडिट स्टीलर्स असो,
सात रन वाईड दिलेले पंधरा ओव्हरच्या पंधरा ओव्हरच्या पंधरा रनच्या मॅच मध्ये.
क्रेडिट द्यायची सवय नाही यांना, जाऊ दे. असो,
हा, आपण हार्दिक पंड्याच्या बॅटिंग बद्दल बोलूया.
त्याने म्हणजे स्टार्टला असं वाटलं होतं की हार्दिक पांड्याने ज्या पद्धतीने सुरू केली होती बॅटिंग, थोडं वाटलं होतं की हा जरा फसवेल, कारण शेवटच्या तीन चार ओव्हरमध्ये फार रन्स नव्हते आले मुंबईचे, पण चाळीस एक रन्स आले होते, कमी दाबला होता स्कोर.
हम्म हम्म बरोबर, थोडा दाबला गेलेला असतो रन.
पण मग शेवटच्या ओव्हरला पुन्हा त्याने
जे काही साडे अकराचा वगैरे रन रेट चालू होता थ्रू तो थोडा अकराच्या आसपास आलेला त्यावेळी.
दहा पर्यंत साडे दहा पर्यंत आला होता.
हा, नाही दहा पर्यंत नाही ना, अकराच्या आसपास होता त्यावेळी.
सो असं होतं की शेवटच्या ओव्हरला जर एक वीस एक रन नसते तर स्कोर, कारण वाटत होतं की पिच बॅटिंगसाठी हे होत चाललं होतं, म्हणजे ते चांगलं होत चाललं होतं, आणि त्याचा स्कोर नाही झाला तर गुजरातसाठी इझी चेज होईल, कारण त्याची तशी बॅटिंग स्ट्रॉंग होती.
हम्म
पण मग हार्दिक पांड्याने शेवटच्या ओव्हरला चांगली बॅटिंग केली, तीन सिक्स आणि मारले आणि टोटल ब्रुटल फोर्स, म्हणजे त्याची टायमिंग पण चांगलीच आहे, पण त्याने तो एक जो पुल शॉट मारलाय गोडजेला, ताकद, म्हणजे हार्दिक बिंग हार्दिक, त्याने हा त्याने जाम भारी, तो त्याचे शॉट जाम भारी मारले.
तीन सिक्स मारले, टोटल बावीस रन आले. हा, येस, चल तारी मानी असं तो बोलला असेल मनातल्या मनात असं वाटतं. हा.
सो एकंदर मुंबईने दोनशे अठ्ठावीस रन्स केले, दोनशे एकोणतीस टार्गेट होतं. मग आली गुजरात बॅटिंगला.
येस, आणि तेव्हा आपल्याला बघायला मिळाला मित्रांनो साई सुदर्शनचा एलिगन्स. तो का थ्री फॉर्मॅट प्लेअर बनू शकतो खूप चांगला इंडियासाठी आणि खूप लॉंगर रनसाठी तो असेल असं असं मला वाटतंय.
हम्म.
तुला काय वाटतं त्याबद्दल?
आणि तेच त्याने काल रिस्की, तो तेच रिस्की खेळत नाही, तो खूप ग्राउंडेड शॉट्स खेळतो आणि जे मारतो ते कन्फर्म मारतो.
हा, त्याचे या त्याने काल दहा फोर्स मारले टोटल आणि या आधी चौदा मॅचेसमध्ये त्याने सेव्हन्टी एट फोर्स मारलेले, म्हणजे सगळ्यात हायेस्ट फोर फोर्स मारणार फोर्स मारणारा तो प्लेअर आहे या.
हम्म. आणि I guess आतापर्यंत कुठल्याही I P L सीझनला हायेस्ट फोर्स त्याचेच आहेत माझ्या मते, एका सीझन मधले त्याचेच आहेत.
हो, हा, येस येस.
आणि तो खूप भारी खेळलाय. म्हणजे इव्हन काल जेव्हा गिल,
आणि आणि जेव्हा तुमचे फोर्स जास्त असतात सिक्सेस पेक्षा तेव्हा तुमचा गेम कळतो की तुम्ही किती कंट्रोलमध्ये आहात गेममध्ये. सिक्सेस तुम्ही स्लॉक करूनही मारू शकता, सो ते तुमचा एज लागून पण सिक्स जाऊ शकतो. फोर फार कमी वेळाला असं होतं की तुमचा एज लागून फोर गेला तर तो पाठीत जाणार असेल, पण तुम्ही कव्हर्समध्ये मारताय किंवा पॉईंटला मारताय, सो तुमचा गेमवर कंट्रोल किती आहे हे तुमचं दिसतं साई सुदर्शनच्या आपल्याला.
म्हणून मी पण बॅटिंग करताना सिक्स मारत नाही, मी फोर्स आणि एक एक रन्सच खेळतो.
खरं खरं, हे पटलं असेलच तुम्हाला.
माझा कंट्रोल खूप छान आहे बॅटिंगमध्ये पण. माझ्या काही व्हिडिओज आहेत तुम्हाला दाखवून.
दीपक जरा सांगेल ना.
दीपकलाच मी एक सिक्स, जाऊ दे असो.
मुंबईच्या बॉलिंग बद्दल काय वाटतं तुला? मला खूप भीती वाटली काल मुंबईची बॉलिंग बघून, जे काही बाउंड्री कन्सिड करत होते ते लोक.
मग एकंदर आम्ही कालच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मुंबईच्या बॉलिंगवर विश्वास आहे, बॅटिंगची भीती आहे.
येस येस
काल एक्झॅक्टली उलटं घडलेलं आहे
कारण ते भावेश बोललेला म्हणून ते उलट घडले. <laughs>
असं. तर मुंबई
नाही, पण एका पॉइंटला थोडं ते रवी शास्त्रीवाला झालं ना, गोटे मुंह में आ गए ते, की <laughs> की प्रत्येक ओव्हरला बाउंड्रीज येतात आणि कन्सिस्टंटली येत होत्या.
हा खरं,
साई साई सुदर्शन तिथून प्रॉपर फोर्स वगैरे मारतोय, नंतर सुंदर येऊन सुंदरने जी बॅटिंग केली आहे.
मला असं वाटलं होतं की सुंदर अय्यर जरा गेम स्लो होईल, कारण सुंदर चांगला खेळतो ऑब्व्हियसली, बट तेच आहे की चांगले बॉलर की तरी तो कदाचित थोडे डॉट्स त्याचे जातील किंवा रन्स होणार नाहीत, सिक्स फोर नाही बसणार.
या बरोबर,
पण त्याने जाम भारी सपोर्ट केला सुदर्शनला आणि मस्त खेळला तो.
आल्या आल्या त्याने चालू केलं. हा, त्याने बॉल येस,
त्याने स्पेशली जो बोल्टला दोन सिक्स त्याने मारले, एक पुल आणि एक जो फ्लिक केला त्याने, तो प्रॉपर नो लुक शॉट जो तो मारतो.
आणि स्लोअर बॉल्सवर मारले, स्लोअर बॉलवर त्याने लांब लांब पाठवले.
आणि इव्हन हा एक कुशाल मेंडिस बद्दल जे आम्ही रिप्लेसमेंट बद्दल बोलतोय की मुंबईने जॉनी बेअरस्टोला आणलं, यांनी कुशाल मेंडिसला आणलं. Jonny Bairstow work well for Mumbai. मेंडिसने fielding जरा वाईट केली, किपिंग, पण त्याची बॅटिंग, त्याने काल जे ग्लिम्सेस दिलेले बॅटिंगचे, बॉलमध्ये एकवीस का बावीस मारले ना, पंचवीस मारले,
बॅटिंग हा दहा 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 बॉल त्याने पंचवीस पंचवीस रन मारले त्याने, आणि सिक्सेस पण चांगले, दोन एक की दोन सिक्स मारले त्याने, चांगले कनेक्ट केलेले. पण ते आणि पुन्हा तेच आहे की पहिली मॅच होती, सो तुम्ही नाही एक्सपेक्ट करू करू शकत की तो आल्या आल्या फ्लरिश करून जाईल, जे जे जॉनी बेअरस्टोने केलं ऑब्व्हियसली, पण तसं तुम्ही सगळ्यांकडून नाही एक्सपेक्ट करू शकत.
म्हणजे पण तो मस्तच खेळला. पण मेंडिसने पण केलं काल. म्हणजे मला जेन्युइनली असं वाटतं की जयवर्धन जो माझा फेवरेट होता श्रीलंकेत, त्यानंतर जर मी कुठला लंकेचा जाम भारी बॅट्समन मला वाटलाय तर तो मला हा वाटलाय कुशल मेंडिस.
हा, त्याची छोटीशी इनिंग होती. हम्म हम्म खरं.
आणि तो इव्हन तेवीसच्या वर्ल्ड कपला पण भारी केला होता, म्हणजे तो ऑलमोस्ट टॉप रन गेटर होता चार पाच मॅच पर्यंत. मग त्याला कॅप्टन बनवलं, मग त्याचं काय झालं माहिती नाही.
आणि आपण थोडं मुंबईच्या बॉडी लँग्वेज बद्दल बोलूया, जी काही नवव्या दहाव्या ओव्हर नंतर थोडं टेन्शन बिल्ड होत होतं.
हम्म
सो मुंबईच्या डगआउट पासून ते ऑनफिल्ड प्लेयर्स पासून सगळ्यांचे
हम्म मला इन जनरल कळत नाही हे आता मी फार क्रिकेट आधीपासून बघतोय, पण हे आत्ता आत्ता सुरू झालंय thanks to Nehra. हे जे कोचचं इन्व्हॉल्वमेंट आहे बाउंड्री लाईनवरती प्रत्येक येणं, म्हणजे जयवर्धन आधी पण कोच होता मुंबईचा जेव्हा रोहित शर्मा कॅप्टन होता. मी असं नाही म्हणते की रोहित शर्मा बेटर कॅप्टन होता वगैरे, हा मुद्दा नाहीये.
हा
हे इन जनरल कोचेसचं इन्व्हॉल्वमेंटच क्रिकेटमध्ये खूप जास्ती वाढलं. म्हणजे अगदी बाउंड्रीला प्रत्येक प्लेअरला पकडणं, हे कर ते कर सांगण्यापासून एका पॉईंटला बुमराने केलं की बाबा बस नाही बस नसेल बोलला तो, पण तो त्याने एका पॉईंटला ते जे तुम्हाला कळतं की ऑलरेडी मॅच खूप पॅनिक मोडमध्ये, त्यात सगळेच पॅनिक करताय, कोणी शांत करत नाहीये. त्यात एकंदर जो माहोल झाला होता मॅचचा नऊ ओव्हर नंतर असं वाटत होतं की मुंबई मॅच सोडते ती, म्हणजे मुंबईकडनं मॅच जाते ती, पण तेच एकंदर खूप पॅनिकी सिच्युएशन झाली होती.
हा डगआउट मध्ये मी एवढं पॅनिक कधीच बघितलं होतं. मलिंगा प्रॉपर तिथून बॉलर्सना सांगतोय की अरे हे क्या कर रहा है वगैरे, जे काही म्हणजे त्याच्या भाषेत बोलत असेल तो, पण पण तरी त्यांच्या एक्सप्रेशन वरून कळत होतं की खूप पॅनिक झाले सगळे डगआउट मध्ये. पोलार्ड येऊन तिथे बोलतोय जयवर्धने बरोबर, सगळे फिरतायत, नुसते फिरताना दिसतायत बाउंड्रीच्या बाहेर. आणि इव्हन ग्राउंडवर पण तेच चालू होतं. हार्दिक पांड्या प्रॉपर.
आणि हार्दिक पांड्या प्रॉपर बिथरलेला जाणवत होता.
हा, येस.
म्हणजे सँटनर जो तुमचा बॉलर आहे, म्हणजे हे जे काय की लेफ्टी बॅट्समॅनच्या पुढ्यात लेफ्टी बॉलर टाकत नाही बॉलिंग वगैरे, ही जी थिअरी आहे, म्हणजे माझं म्हणणं आहे की असू शकतं ते, पण सँटनर खूप कमाल बॉलर आहे. म्हणजे त्याने कदाचित चान्स क्रिएट पण केला असता. म्हणजे जे की तुला कळतंय की तो कोण होता, हार्दिक पांड्या स्वतः बॉलिंग करत होता त्यावेळी, म्हणजे त्याची बॉलिंग वाईट नाहीये, पण तुझ्याकडे सँटनर असताना तू जस्ट because एक तुझं इक्वेशन आणि काय म्हणतो आपण त्याला एक ते जे त्याला म्हणतात,
हा, ते बनलंय आता, it's a norm नाव की लेफ्टीच्या समोर लेफ्ट आर्म बॉलर नाही लावत लोक.
सो ते फॉलो करून त्याने नाहीच दिली बॉलिंग त्याला. आणि एक पॉईंट अशी येते की ज्यात तू स्पिनरला लावूच शकत नाही एक सोळा सतरा ओव्हर नंतर, पण त्याआधी त्याने मध्ये देणं नेसेसरी होतं, जे नाही घडलं काल.
हम्म. हम्म.
सो हार्दिक पांड्याने एकंदर हात पाय त्याचे फुलले होते झालं होतं. पण बुमरा अगेन, एक बुमराबद्दल अख्खी एक वीस मिनिटाची व्हिडिओ बनू शकते आमची, पण बुमराबद्दल खास बोललं गेलं पाहिजे.
हम्म.
काल अख्ख्या मॅचमध्ये इव्हन रोहित शर्मा पण तिकडनं काही ना काहीतरी रिॲक्ट करत होता, जे ऑलमोस्ट अख्खं I P L, पण बुमरा एकटा काम होता.
हा, तो पण काम होता, बुमरा काम होता. हम्म.
म्हणजे इव्हन त्याच्या रिॲक्शन, त्याच्या इंटरॅक्शन खूप खूप शांत वाटत होत्या. आणि शेवटी त्याने त्याचा कॉन्फिडन्स,
पण सुंदरला सुंदरला आउट केल्यानंतर त्याने रिएक्शन दिले फक्त हा की भाई आपलाच प्लेअर आहे, जाऊ दे, नको गांड मारायला त्याची.
पण ती पण सटल होती, म्हणजे ती त्याने करून त्याने नॉर्मल केलं. सो खूप त्याने कामली रिॲक्ट केलं आणि त्याने त्याचा त्याचा कॉन्फिडन्स जो काय, म्हणजे त्याचा जे काय त्याची जी काय म्हणतो त्याची जी डिलिव्हरी असते ज्या मेन क्रुशल सिच्युएशनला त्याने ती दाखवलेली आहे.
हा. हम्म.
आणि त्याच्यामुळे
सुंदरला आणि सुंदरला अं, त्याच ओव्हरमध्ये की त्याच्याच आदल्या ओव्हरमध्ये त्याने सेम बॉल टाकला, पण सुंदर आउट नव्हता झाला, तो त्याच्या पायाला लागलेला.
नाही, सुंदरने ऍक्च्युली तो गार्डच त्याने बाहेर घेतला होता की त्याला माहिती तो पाय पकडणार आहे, तरी पण बुमराने तो पाय म्हणजे खोदला प्रॉपर आणि काढला.
हा, कडक टाकला, हा कडक बॉल टाकला.
सो कालची मॅच बॉलिंगमध्ये बुमराने बनवली अख्खी, असं मला वाटतं की त्याने ज्या स्टेजला विकेट तिथे विकेट काढली आणि मग त्याने टीमचा माहोल, जे की हार्दिक पांड्या प्रेशर टाकत सुटलं, म्हणजे आपण माहोलबद्दल जे म्हणतो माहोल सेट करणं, जे अमेय म्हटलं, मी पण त्याला अग्री करतो की विराटने माहोल बनवला आरसीबी जिंकण्यासाठी, काल हार्दिकने निगेटिव्ह मध्ये बनवला.
हम्म. येस येस, पण तो पॉझिटिव्ह वे मध्ये होता का निगेटिव्ह वे?
आणि इव्हन एक एका प्लेअरला अप्रिशिएट केलं पाहिजे, अश्विनी कुमार, नवीन प्लेअर आहे तो, वीस एकवीस वर्षाचा असेल माझ्या मते, त्याचं वय नाही माहिती मला, नवीन आहे पण तो.
येस येस. असा असा धावत होता तो, असा असा एकदम कॅज्युअली धावत होतो, पण मग त्याचे बॉल कडक पडतो ते.
आणि हा खरं, आणि त्याचं त्याला जे काय हार्दिक पांड्याने काल क्रुशल वेळी मॅच बॉल देत होता तो, म्हणजे असं येऊ शकत होतं की त्याच्या बॉलिंगला मॅच संपू शकत होती की त्याला दोन तीन सिक्स पडले.
हा.
आणि
कारण ते- समोर तेवतिया आणि कोण घेत होता, सुंदर नाही, तेवतिया आणि शाहरुख शाहरुख खान खेळत.
नाही, तेवतिया आणि शाहरुख, हा शाहरुख बॅटिंग करत होता, सो ते दोघं खेळत होते आणि तेवतिया ते चांगले लागतात, सो त्याने त्यांना चांगली इव्हन त्याने
येस. तेवतियाने इव्हन बुमराला सिक्स मारलाय काल.
हा, आणि तेव्हा मला वाटलं होतं की कदाचित तेवतिया पुन्हा ते मॅजिक, त्याचा तो एक मॅजिक नॉक असतो एक, तो येतोय तिकडे, पण बुमरा बिंग बुमरा बुमराने नंतर कमबॅक केलेला लगेच.
हम्म. हम्म.
तर त्या कोण तो आपला अश्विनी कुमारने इव्हन त्याने सुदर्शन असताना पण बॉलिंग टाकली, त्याने कोणते वॉशिंग्टन असताना पण बॉलिंग टाकली आणि त्याने खरंच भारी बॉलिंग केली काल, त्याला एक वेगळं अप्रिसिएशन दिलं पाहिजे.
येस. तो तीन ओव्हर तीन ओव्हर बावीस की तेवीस रन्सवरच होता.
हम्म
आणि आता आपण अ, येऊया मुंबई पंजाब.
हा, तर आता मुंबई एकंदर सेमीफायनल्सला पोहोचलेली आहे, जसं आम्ही प्रेडिक्ट केले होते qualify to क्वालिफाय टू, तर तिथे त्यांना पंजाब भेटणार आहे.
हा, सेम आहे, qualifier to I P एलच्या भाषेत बोलूया आपण.
तर काय वाटतं मुंबई पंजाबच्या मॅचचं काय वाटतं तुला?
मला बॉलिंग बघून भीती वाटलेली आहे, जेन्युनली सांगतो, कारण की पंजाबकडे बॅटिंग लाईनअप आहे बऱ्यापैकी, जरी ते श-
पण पंजाबची बॅटिंग बघून मला भीती वाटली त्या दिवशी.
जरी ते श्रेयसवर अवलंबून असतील तरी ते लोक चांगले चांगली बॅटिंग लाईन लाईनअप आहे. तर श्रेयस टचमध्ये असेल, हां हां सो त्यामुळे जरा माझी गांड फाटली की जर आत्ता अशी हालत झाली आहे जी टी बरोबर, जी की पंजाबपेक्षा वीक टीम आहे ॲज कम्पेअर्ड टू हां बॅटिंग लाईन.
हा, त्यांचा एखादा ऑफ दिवस असू शकतो तो जो गेला तो. हम्म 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 हा, मग बॅटिंग लाईन तेवढा हे नाही, अकम्प्लिश नाही. हा.
सो त्यामुळे जरा मला डायसी वाटतंय, पण ऑब्व्हियसली कॉन्फिडन्स मुंबईवरच आहे. मुंबई मोठ्या मॅचमध्ये चांगलंच खेळते. रोहित शर्मा जसा रोहित शर्मा येऊन जसा नॉक खेळला, नंतर बुमराने येऊन जशी बॉलिंग टाकली, सो त्यामुळे मोठ्या मॅचेसचे प्लेअर आहेत मुंबईकडे जास्त, मुंबईकडे जास्त प्लेअर आहेत मोठ्या मॅचेसचे.
हम्म आणि मुंबईकडे मोठी पर्स पण आहे असं.
येस, मुंबईकडे अंबानीकडे मोठी पर्स आहे.
तर हा ठीक आहे, हेटर्स मीच बोललोय पण ठीक आहे. तर मुंबई पंजाबच्या मॅच बद्दल मला पण सेम वाटतं की आता ह्या स्टेजला येऊन तेच आहे की नॉकआउटमध्ये कोण काय करेल you can't expect, काही होऊ शकतं.
त्या त्या प्रेशर सिच्युएशन मध्ये कोण कसा खेळून जाईल काहीच नाही.
ऑनेस्टली स्पीकिंग मी आधीपर्यंत खूप शुअर होतो की मुंबईच मारून जाईल, पण आता मी थोडा डायसी आहे. आता यावरती अमेय म्हणेल की आता मुंबई जिंकू शकते, पण मला थोडंसं असं वाटतंय की कारण मुंबईकडनं दीपक चहर थोडा इंजर्ड झालेला आहे, आता तो नवीन नवीन बॉलर्स आहेत, सो जरा मुंबईचं बॉलिंग कॉम्बिनेशन जरासं हललेलं आहे.
येस, मिळालेला आहे भाई.
सो त्यामुळे जरा मला वाटतं की पंजाब फिफ सिक्स्टी फॉर्टी वरती पंजाब आहे, फॉर्टी वरती पंजाब आहे, सिक्स्टी वरती मुंबई. पण तेच आहे, मेन बिग डे आहे, नॉकआउट आहे, काही होऊ शकतं.
मुंबई घेऊन जाऊ शकते असं मला वाटतं.
मुंबई घेऊन जाईल अशी माझी इच्छा पण आहे आणि मुंबई जाईल पण, पण थोडीशी भीती आहे मला पंजाबची, बाकी काही नाही.
ट्रस्ट ट्रस्ट भावेशची जीभ.
हम्म, असो.
हा हा आता आणि अजून एक थोडा I P एलचा बाहेरचा विषय आपण कव्हर करूया.
पण इंडियन क्रिकेटसाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
येस, आणि इंडिया नाही, इंडिया ए विरुद्ध इंग्लंड ए जी काही मॅच चालू आहे त्यात करुण नायरने one eighty six not out मारलेले आहेत.
हम्म.
त्याने जी काही ट्विट टाकलेली की give me another chance वाली, त्याच्यावर पूर्ण तो खरा उतरतो, त्याला चान्स मिळालेला सुद्धा आहे.
की give me another chance.
आणि होपफुली तो टेस्ट टीमच्या स्क्वॉडमध्ये पण असेल, फक्त इंडिया ए पर्यंत तो काय म्हणतात तिथेच तिथेच हा थांबणार नाही.
हम्म. थांबणार नाही त्याचा प्रवास.
आणि सरफराज खान सुद्धा चांगला खेळ
पण सरफराज खानला इंडिया टीम मध्ये नाही घेतलेलं आहे.
टीममध्ये नाही घेतलंय, जे की ऑब्व्हियसली थोडं क्वेश्चनेबल आहे, कारण तो इंग्लंड विरुद्ध चांगला खेळलेला.
चांगला न्यूझीलंडच्या सिरीज मध्ये.
ऑब्व्हियसली मॅच विनिंग नॉक्स नाही खेळला तो, पण त्याने चांगले हाफ सेंचुरीज वगैरे टाकलेल्या त्याने
इव्हन न्यूझीलंडची सिरीज ज्यात सगळेच बॅट्समन फेल झाले त्यात त्याने वन फिफ्टी सिक्स मारले होते, तो पण दोन मॅच हारला नंतरच्या, पण तो चांगला प्लेअर आहे.
सगळे. हा एक्झॅक्टली. पण ठीक आहे, त्या त्या सिरीजला सगळ्यांकडूनच. हा हा
सगळ्यांकडनंच माती झाली होती. पण एकंदर काल इंडिया एने तिकडून जी बॅटिंग केली, पॉझिटिव्ह साईन्स आहेत इंडियाच्या टीमसाठी.
आता ते लोक चारशे चार वर वगैरे तीन असं काहीतरी खेळतात स्टम्प्स झाल्यानंतर.
हम्म.
आणि ध्रुव जुरेलने सुद्धा एटी टू रन्स मारलेत. तो खेळतोय ना, not out आहे ना?
हम्म. नाही, तो आउट झाला. सॉरी ध्रुव जुरेल खेळतोय, सरफराज आउट झाला.
नाही, सर्फ सर्फ हा सरफराज आउट झाला. सो या इंग्लंड सिरीजला होपफुली आपण विदाऊट रोहित आणि विदाऊट विराट चांगले खेळू आणि कॅप्टनशिप चांगला करेल गिल. हे अजून काय बोलायचं?
गिलच्या कॅप्टन्सीवरती पण वेगळी व्हिडिओ बनवू, म्हणजे टेस्टवरती आम्ही एक वेगळी व्हिडिओ बनवूच आता.
बनवतो ऑब्व्हियसली. प्रॉपर टेस्ट सिरीजवर एक व्हिडिओ, वेगळी व्हिडिओ येईल.
तर आता मेन हायलाईट तीच आहे की आरसीबी फायनलला पोहोचलेली आहे, मुंबई आणि पंजाबपैकी कोणतरी फायनलला जाणार आहे. सो तुम्हाला काय वाटतं, कोण पोहोचेल, कोण कसं खेळेल, काय तुमचे चान्सेस आहेत तुम्हाला वाटतात, ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.
येस, आणि Mandila khaajला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मराठीतला पहिला cricket podcast.